झालंय आमच्या मेंढीला डवळा गेठा झालेला आहे. आता चाटणार आहे ती तिला. मस्त सेम टू सेम झालेले डायरेक्ट सेम. तर मित्रांनो, आज आमच्या दोन दोन मेंढ्या जनल्या आहेत. आज तर आमच्या अवकाळाचे होणार आहे. संगीची माझी भाऊ पण आलेला नाही आज मेंढरांकडं. आम्ही दोन्ही जण आणि गुड्डी पण, आमची गुड्डी पण एक तर झोपून गेली. तर आता ही मेंढी जनली होती मगा, तर आता एक जनती आहे, तिचा पण मुटाट फुटलेला आहे. बघून घ्या, बळूस आलेला आहे. आता तिचं बच्चं मला काढावं लागेल. हे तिचं बळूस, तर तिचं बच्चं काढावं लागेल, नाही तर बळूस पिऊन घेतं, तर उन्हाचा त्रास होतो बळूस पेलेल्या बच्च्याला. आता ऊन पण फार पडलंय, तर मेंढरं मस्त बसली आहेत पपायाचे हे खाऊन, फोत्र खाऊन मस्त गुद्दू गुद्दू आहेत. हे असे लोटर मारेल पपायाचे, कालच मारलंय, आज पतवून दिलंय. तर आता मी मेंढीला डिलिव्हरी करून देत आहे. तर मित्रांनो, पहिल्या काळी एका महिलेने म्हणे अशीच गायची डिलिव्हरी होत होती, तर गायची डिलिव्हरी तिने केली नाही, म्हणून आपले मनुष्याची मुलग पोरं पण जल्दी चालत नाही. जनावराची कशी 1-2 तासातच चालायला लागतात. त्या गायने सराप दिलेला आहे त्या महिलेला, नाही तर आपली पण मनुष्याची मुलं 2-4 दिवसात चालता असे सांगतायत. त्या गाय मातेने तिला सराप दिलेला आहे. तर मित्रांनो, झालंय आमच्या मेंढीला डवळा गेठा झालेला आहे. आता चाटणार आहे ती तिला मस्त. तर आमच्या आज अवकाळाच होणार आहे, दोन दोन कोकरी घ्यायचे. मेंढर तिकडे गेली संगी फिरवायला. गुड्डी पण उठली, झोपेल होती इथं, मस्त झोपावली होती. दोन दोन बच्चे घ्यायचे, आज हालतच होणार आहे. मित्रांनो, चालली आहेत आता आमची मेंढर वाड्याकडे निघून. संगी घेणार आहे ते कोकरू मस्त डवळं, आणि मी पण डवळच घेणार आहे. हा गेठा आहे आणि ती गेठी म्हणजे ती मादी आहे ना, हा नर झालेला आहे. तर हा वल्ला आहे, तो कोरडा तिच्याकडे दिलंय मी. तर आता आम्ही घेऊन ह्याला असं लांबवणं पडेल. बघा, असं धरावं लागेल, हे भरून जाईल अंग, आणि नाही तर कवळ्याला पण तसं धरावं लागतं. तिला तसं जमावं नाही म्हणून ते घेते. तिच्याकडे दोन दोन कोकरी आहेत, एक कोकरू गुड्डी अजून म्हणून तशी धरली तिने.
तर आता आम्ही चाललोय दोन्ही मेंढरं वलडावत घेऊन वाड्याकडे, मेंढरं पाण्यावर घेऊन. मेंढरं चालतायत, ते बघून घ्यावा, पुढं पुढं चालली आहेत. आणि आम्ही मस्त मेंढरं लांबात लांबात चाललोय आता वाड्याकडे. नो, गोड्याचा पाय कुणी मोडून टाकलेला आहे बघा, कसा आहे बिचाऱ्याचा. ये ये ये. सुनाटे गोडी इथं सोडलेली गोडी इथं गाडं बैल करून घेतलं सगळ्या मेंढरावाल्यांनी. ही सुनाट सोडून दिली, त्यांना कोण घेत पण नाही. कोणी पापी माणसानी बिचाऱ्याचा डायरेक्ट पायाचा लुळा खळा करून दिले, म्हणजे तो मोडून गेला तर आता लागून गेलाय, तसाच चालतो तो. ये ये, तरी फार पळतो बघा. हट. होणार. बघा, लात मारायला येतोय डायरेक्ट. हो हो हो, अरे हो हो, ये. हो हो, दुसऱ्या गावातल्या माणसांना इथला पण नाही उभा राहता तो, जवळ येताच पळून जातात. पण त्यांना आमची भाषा अजूनपर्यंत समजते, ते आमच्या जातीवाल्यांचेच घोडे आहेत म्हणून. तर चला को. मेंढरं पण ताण आली आहेत. आता निघतो आम्ही जनलेल्या मेंढ्या घेऊन पुढं. तर चाललो मित्रांनो आम्ही वाड्याकडं. मी पुढं हाकतो एक कोकरू घेऊन आणि संगी मागं येते. बघा कशी पळते. तर वाडा बराच दूर आहे आमचा. तर इथं रोडा रोडाने अजून पुढं एक हायवे आहे, तो पण क्रॉस करायचा आहे आम्हाला. तर पुढं भाऊ येऊन बसलाय. तिथनं वावर वावर होती, त्या वावरात काय वांधा नाही, पण आता या रोडावर अजून साईड पण देणं पडतात म्हणून. तर एक अजून थोडाच लांब वाडा राहिलाय आता. तिथनं अजून वावर वावर आहे, त्या रोड थोडाच जावं लागेल. तिथनं मग खाली शेतांनी जावं लागते, शेता शेतांनी. तर आता मी पुढं हाकतो. मेंढरं पण फार ताण आलून गेली आहेत पाण्याकरता. बघा, पळतच येत आहेत तिथे, फार चालतायत. ऊन पण फार पडतं म्हणून फार ताण लागते मेंढरांना पण. मनुष्य माणसाला सुद्धा दिवसातनं आम्ही सुद्धा दोन तीन वेळा पाणी पितो. तर तिथं सकाळचं 12:30-1चं पाहिजे होतं पाणी. तर आता कमीत कमी 4:30-5 वाजून चालले, 5. तर आता भेटतंय त्यांना पाणी, लास्टचं पाणी ते पण. तर हा हायवे क्रॉस करायचा आहे आम्हाला आता तिकडच्या साईडला. बराच वाहतो हा हायवे पण, नंदुरबार दोंडाईचा हायवे आहे.
मोठाल्या डंपर आहे आता. आता आली आमची मेंढर मागं मागं जवळ जवळ. आणि आमचा पाहून राजा पण आलाय. ते बघा, ते गावाला गेलं तर इथं या फाट्यावर उतरली होती ती. तर तिला मित्रांनो, आता मी राजाकडे देऊन कोकरू निघे घे आकड मोर मेंढरा आकड हवे कुदवायचं आहे आता आम्हाला. गाड्या बिड्या सांभाळून काढणं पडते. राजाला तर झेपू नाही राहिले ते. राजा तिकडे रोख आली संगी बी घेऊन. तर गाड्या पण चालू ट्रॅफिक होऊन जातं, इतक्या गाड्या वावतात. बघून घ्या, गेली लाईन लागून त्या गाड्यांची. मित्रांनो, मेंढर फार फार ताण आणून गेलीत म्हणून फार पळतायत, पळतच येत आहेत मागणं पण. तर आली आहेत मित्रांनो आमची मेंढर पाण्यावर. बघा, मस्त पाणी पित आहेत. फार ताण आलेली होती. बाकीची येऊ राहिलेत मागून. तर आज आमचा उठतोय वाडा, गाडा बिडा गेलाय बरं पुढं हलणार आहे. रात पाळी लाईट असते म्हणून पाणी पुढं प्रॉब्लेम होईल म्हणून संध्याकाळी वाडा बदलवतो. ऊन पण असतं फार दुपारच्या दिवसाचं, त्याच्याकरता. मित्रांनो, आमच्या राजाने त्यांनी आणलाय आम्हाला फेंटाचा, बघून घ्या मला मेंढ्याला. हे बघ, मेंढ्या कसा पेतोय. आता मी पण पिणार आहे मस्त चटका लावून. फार थंड आहे मित्रांनो. आमची जुडवा जुडवा भावांचा बघा, सेम टू सेम, सेम टू सेम झालेले, डायरेक्ट सेम सेम दिसताय. कानाला पण फुलतं फुलतं. सेम कोकरी झाली गेली आज आमच्या मेंढी दोन्ही मेंढ्यांना. तिचं ते. तर आमची गुड्डी पण बघा कशी करते फॅन्टाचा पिण्यासाठी. तर ताण लागली तिला, मेंढरा पण आणि फार ताण आली ती. धर धर ना, गंज ना. मजा आली, मजा मजा पडी गेली. ते बघ ना, ते ना बघा, <laughs> गोड गोड लागन ना ते पक. थंड लागलं की करायला लागले, बघून घ्या. कशी तोंड वाजते आमची गुड्डी पण. हो. काढून टाकते ती बाहेर, थंड लागतं म्हणून.
तर मित्रांनो, पाणी पाजून मेंढरं चाललोय तर आम्ही घेऊन त्या पपयाच्या वावरात. आता वाडा तिथं चाललाय आमचा, तर तिथं पाणी नाही होतं म्हणून आज संध्याकाळी आताच वाडा नेला तेव्हा रात्री पाणी भरता येईल. तर रातच्या पाळीची लाईट आहे म्हणून आम्ही आज वाडा घेऊन चाललोय तिथं. तर बिडारा बिडारा तिकडे गाडीवर भरून ठेवला होता, आता गाड्या पण येणार आहे. तो का आम्ही मेंढरं पुढं घेऊन चाललोय. तर मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथंच कट करतो. तर पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचा मी मनापासून आभारी. तर असाच सपोर्ट राहू दे मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. तर जय मल्हार भावांनो, धन्यवाद.